शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांना आंबेडकरवादी बहुजन विकास समितीतर्फे विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले.
आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या ठिकाणी घाटीचे अधिष्ठाता श्री सुक्रे साहेब यांना आम्ही आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने आज विविध सामाजिक प्रश्नावर व घाटीत सुरू असलेला जो सावळा गोंधळ आहे, अनागोंदी कारभार आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना निवेदन आज सादर केलेलं आहे. त्याबद्दल साहेबांशी आज आमची चर्चा झालेली आहे. पंचवीस ऑगस्ट रोजी घाटीची प्रतिमा मलिन करणारा जो या ठिकाणी विषय घडला होता, क्ष किरण विभागामध्ये एका मुलीचा विनयभंग त्या ठिकाणी एका कर्मचाऱ्याकडून झाला होता. त्याविषयी आम्ही साहेबांशी चर्चा केली का त्या त्या संदर्भामध्ये खालच्या कर्मचाऱ्यावर आपण कारवाई केलेली आहे, परंतु त्या विभागाच्या ज्या प्रमुख होत्या त्या विभागाच्या प्रमुख होत्या डॉक्टर वर्षा रोटे मॅडम यांच्यावरही नियमानुसार कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी होती. आज साहेबांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी गोरगरीब रुग्ण जे आहेत ते मराठवाड्याच्या कान्याकोपऱ्यातून, Maharashtra च्या कान्याकोपऱ्यातून केवळ मोफत उपचार भेटतील या आशेनं या घाटी हॉस्पिटलमध्ये येत असतात. परंतु येथील व्यवस्थेमुळं, येथील काही कर्मचाऱ्यामुळं, आता तुम्ही बघत असाल काही दिवसापूर्वी वृत्तपत्रातून काही बातम्या छापून आल्या, त्यामध्ये सर्रासपणे असं सांगण्यात आले की सत्तर टक्के कर्मचारी हे बोगस आहेत, हे डमी कर्मचारी काही कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी नेमलेले आहेत. त्या संदर्भातही आम्ही साहेबांशी सविस्तर चर्चा केली. साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे का आम्ही काही कर्मचारी विशेष कमिटी यासाठी नेमून जे डमी कर्मचारी ठेवतात त्यांच्यावर आम्ही निलंबनाची कारवाई करू. यानंतर या ठिकाणी या घाटी परिसरामध्ये एक जीवनधारा मेडिकल आहे, जे ज चढ्या दराने या घाटी प्रशासन म्हणतंय की आम्ही सर्व सेवा सुविधा, सर्व दवा गोळ्या आम्ही इथे येणाऱ्या गोरगरिबांना मोफत देतो. शासन म्हणतंय की आम्ही या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक रुग्णाला मोफत औषधी पुरवतो, तर मग या ठिकाणी या मेडिकलची गरज काय आहे? प्रशासन सांगतंय का आम्ही त्यांना खाली करण्यास सांगितलेलं आहे, तो मेडिकल धारक तेथून जात नाही. मी आज तुमच्या समस्त मीडिया प्रतिनिधीच्या समोर सांगू इच्छितो की आम्ही काही थोड्या वेळापूर्वी त्या ठिकाणाहून एक सलाईनची बॉटल घेतली, जिची क किंमत साडे सोळा रुपये मार्केटला आहे, बाहेरच्या मेडिकलला आहे. तीच सलाईनची बॉटल तो जीवनधारा मेडिकलवाला सत्तेचाळीस रुपयाला विकतो. म्हणजे हा किती मोठा भ्रष्टाचार आहे. त्याच्यानंतर इथं जे पार्किंग आता अलाउड केलेलं आहे, या पार्किंगला आपण बघितलं असेल तर दर्शनी भागामध्ये त्याचे रेट लावलेले आहेत, पाच रुपये टू व्हीलर, दहा रुपये फोर व्हीलर. येथे येणारा जो काही वर्ग आहे तो गोरगरीब कष्टकरी आहे. येथे जो व्यक्ती येतो तो त्रासलेला असतो, तो त्याच्या रो रुग्णांना भेटायला येतो, त्याच्या नातेवाईकांना भेटा भेटायला आलेला असतो. त्यामध्ये येथील जे पार्किंगवाले ते सर्रासपणे जे पाच रुपयाची जी पार्किंग आहे टू व्हीलरची त्या जागी त्याच्याकडून दहा रुपये घेतात, वीस रुपये घेतात, फोर व्हीलरवाल्याकडून तीस रुपये घेतात, वीस रुपये घेतात.
अनागोंदी कारभार आहे. या ठिकाणी आत्ताच आम्ही तिथंही एक स्टिंग ऑपरेशन केलं. त्या ठिकाणी आमच्या एका कार्यकर्त्याची गाडी पाठवून बघितलं, त्या ठिकाणी त्याला केवळ पावती देण्यात आली, त्याच्यावर फक्त तारीख होती, त्याच्यावर म्हणजे रकमेचा कुठलाही उल्लेख नाही आणि त्यानं फोनपेद्वारे त्याला दहा रुपये दिलेले आहेत. अशा प्रकारे हा अनागोंदी कारभार सर्वत्र भ्रष्टाचार या ठिकाणी पसरलेला आहे. आम्ही माननीय डीन साहेबाच्या लक्षात या सगळ्या गोष्टी आणून दिल्या व या ठिकाणी जे रुग्ण येतात त्यांच्यासाठी स्ट्रेचर.